वाचन संस्काराची जपणूक करा. महाड पत्रकार संघाने वाचन जनजागृती अभियानाला पत्रकार दिनापासून केला प्रारंभ. 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. आज त्याच पुण्यदिनानिमित्त महाड पत्रकार संघाच्या वतीने तालुक्यात वाचन जनजागृती अभियानाला विद्यार्थ्यांच्या माध्यमातून महारॅली मोठ्या दिमाखात काढण्यात आली. तालुक्यातील कोंझर येथील जिजामाता माध्यमिक विद्यालयापासून या अभियानाची सुरुवात झाली. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. पत्रकार दिनी महाड पत्रकार संघाचे वाचन जनजागृती अभियानाला सुरुवात केली. डिजिटल युगात प्रत्येक जण वाचनापासून दूर होत जात असताना दिसत आहे. भावी पिढी देखील अवांतर वाचनापासून दूर झाली आहे. यामुळे वाचन चळवळ राबवण्याचा निर्णय महाड पत्रकार संघाने घेतला असून 6 जानेवारीपासून या उपक्रमास प्रारंभ झाला आहे. तालुक्यातील कोंझर या गावातील जिजामाता माध्यमिक विद्यालयात या उपक्रमाची सुरुवात झाली. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी आणि पत्रकारांनी गावातून वाचनविषयक घोषणा देत रॅली काढली. यावेळी महाड पत्रकार संघाचे अध्यक्ष निलेश पवार, उपाध्यक्ष महेश शिंदे, सरपंच विजय कदम, मुख्याध्यापक नामदेव डिगे, ग्रामपंचायत सदस्य अविनाश चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत कोकणे, गोपाळ कांबळे, सचिव रोहित पाटील आदी पत्रकार उपस्थित होते. तर कोझर गावातील जिजामाता माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक नामदेव डिगे, विजय कदम यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. महाड पत्रकार संघाचे तथा सिद्धेश्वर वार्ता न्यूजचे कार्यकारी संपादक योगेश नानसिंग भांबरे, मिलिंद माने, रघुनाथ भागवत, निलेश लोखंडे, नितेश लोखंडे, उदय सावंत यांनी अथक परिश्रम घेत पत्रकार दिन साजरा केला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना सिद्धेश्वर वार्ता किरण व इतर वृत्तमानपत्राचे वाचन करून वर्तमानपत्र सदिच्छा भेट म्हणून देण्यात आले.
करणं, विस्तृत भरपूर वाचन करणं, त्याची आणखी माहिती गोळा करणं आणि ती माहिती गोळा करून न खंड पडता वाचन करणं अवांतर वाचन आहे. एखाद्या खडकावर एक थेंब सातत्याने पडला तर त्या खडकाला खड्डा पडतो. का पडतो? तर त्याच्यामध्ये सातत्य असतं. आमच्या वाचनामध्ये जर सातत्य आलं, निश्चित आमचा मेंदू तल्लख होणार आहे, आमच्या ज्ञानामध्ये वाढ होणार आहे आणि मनामध्ये शांती येते. जे थोर पुरुष होऊन गेले त्यांनी वाचनाला अधिक महत्व दिलं, वाचनाला पहिलं प्राधान्य दिले. अनेक ज्यांच्या आपण दाखले देतो असे अनेक महापुरुष झाले, त्यांनी वाचनाला अधिक महत्व दिलं.
जो आज आपण समाज पाहतोय, समाज विविध पारायण साजरे करताना आपण बघतोय, विविध ग्रंथांचा आधार घेऊन आज आपला महाराष्ट्र हा साधू संतांची भूमी म्हणून संबोधली जाते. त्या ग्रंथांचं अनेक दिवस वाचन केलं जातं, त्याचा अर्थ सांगितलं जातं आणि वाचनाने महत्वाचं म्हणजे संस्कार घडतात. मात्र वाचन काय करावं हे आपल्या आपण स्वतःने ठरवायचं आहे. जेव्हा चांगलं आम्ही वाचणार आहोत, चांगले विचार आमच्या मनामध्ये येणार आहेत, चांगल्या भावना तयार होणार आहेत, नवीन संकल्पना तयार होणार आहेत आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने वाचन संस्कृतीला, वाचन चळवळीला वेग येणार आहे. आमच्या पत्रकार संघाने आजच्या दिवसापासून पत्रकार दिनाच्या औचित्य साधून आजपासून ही चळवळ खऱ्या अर्थाने उभी केलेली आहे.
वाचन संस्कृती जपावी म्हणून महाड पत्रकार संघाने हा जो उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे, याची सुरुवात आपल्या शाळेमधून होते, याचा मला सार्थ अभिमान आहे. आपण यापुढे देखील वर्तमानपत्र आवर्जून आपल्या आईवडिलांना सांगा की मला घरी पेपर घेऊन या. कधी कधी महाडला तुम्ही गेलात तर बाबा येताना पेपर घेऊन या, एक वेळ वडापाव नाही आणला तरी चालेल, काय पण पेपर घेऊन या. कारण आम्ही या ज्या शाळेमध्ये या शाळेत आम्ही शिकलेलो आहोत. आमच्याही त्यावेळेस आईवडिलांनी आम्हाला पेपर आणून दिले आणि पुस्तकं दिली आणून वाचायला, त्यातूनच आम्ही हे आत्तापर्यंत घडलेलो आहोत. आपण देखील वाचनाच्या एक छंद जोपासला पाहिजे आणि तो आपण जोपासाल याची मला खात्री आहे.
पत्रकार किंवा वाचन, तर वाचन ही संकल्पना कधी पुढं आली? जेव्हा मनुष्याला ज्ञानप्राप्ती व्हायला लागली, कळायला लागलं, तिथपासून वाचन ही संकल्पना पुढं आली. मग शरीरामध्ये आपल्या 5 ज्ञानेंद्रिय असतात. त्याच्यामध्ये आपण चव जी घेतो ती जिभेमुळे घेतो, सुगंध नाकावाटे घेतो, डोळ्याने आपण बघतो, कानावाटे ऐकतो आणि त्वचेने आपण स्पर्शाचं किंवा उष्णतेचं जाणीव करतो. अशी 5 ज्ञानेंद्रिय असतात आणि ह्या 5 ज्ञानेंद्रियामध्ये आपल्याला ज्ञान मिळत असतं. पण ह्या 5 ज्ञानेंद्रियांपेक्षा सगळ्यात महत्त्वाची 2 ज्ञानेंद्रिय असतात की जी या आपल्या शरीरामध्ये आपल्याला ज्ञान मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे असतात, ते म्हणजे ऐकणं आणि बघणं. वाचण्याची किंवा लिहिण्याची ह्याच्यामध्ये जी संस्कृती सुरुवात झाली त्याच्यामध्ये कुणाला माहिती आहे का की त्याचं पहिलं माध्यम कुठलं होतं? लिहिण्याचं पहिलं माध्यम माहिती आहे कुणाला?
आज आपण पेपरवरती लिहितो, मग जेव्हा सुरुवात झाली असेल तेव्हा मग कशावरती लिहिलं असेल? हा.
महाड पत्रकार संघाने पत्रकार दिनानिमित्ताने उचलले पाऊल हे विद्यार्थ्यांना यशस्वी मार्गाच्या उंच शिखरावर मार्गक्रमण करणारे पाऊल नक्कीच ठरू शकतील. महाड पत्रकार संघाने केलेली ही सुरुवात बाळशास्त्री जांभेकर यांना खरी आदरांजली असेल असे बोललो तर वावगे मुळीच ठरणार नाही. महाडवरून कार्यकारी संपादक योगेश भांबरे सोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, महाड, रायगड.